आजचा पहिला प्रश्न देवेंद्र फडणवीस हे आज कितव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत ऑप्शन ए पहिल्यांदा बी दुसऱ्यांदा सी तिसऱ्यांदा डी चौथ्यांदा उत्तर आहे सी तिसऱ्यांदा पुढचा प्रश्न सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे व्यक्ती कोण आहेत ए यशवंतराव चव्हाण बी एकनाथ शिंदे सी शरद पवार आणि डी अशोक चव्हाण उत्तर आहे माननीय शरद पवार पुढचा प्रश्न खालील पैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाही ऑप्शन ए सुपर फॉस्पेट बी युरिया सी कंपोस्ट खत आणि डी अमोनियम